झालं इथं.
हां, so guys, how are you? Good morning, good morning.
How are you? Good morning.
आपण पंपावर जायचं आहे, हर्षद भाई आणि मी दोघंजण पंपावर चाललो आहे. सो आता भेटू डायरेक्ट बाईकवरती. So bye
Bye.
bye. मी फायनली चाललो आहे पंपावरती आणि हे बघा, हे आमच्या हर्षद भाईंचा मळा आहे. इथे आपला हाच मळा आहे ना हर्षद भाई?
हा हा हा.
हाच आहे ना? बघू शकताय, गुड मॉर्निंगचा सनसेट बघा.
Good morning.
Good morning all of you. आता बघा, आता आम्ही दोघं जण चाललोय. आपले कॅनडावर आहे दादा. हां, कुठं चाललो आपण?
Petrol pump.
हां, ओके. सो आता हा बघा, हा वाड्याच्या कडून जी रस्ता आहे आणि ह्याच्या बाजूलाच हा आमच्या हर्षद भाईंचा मळा आहे. सो आता बघू, डायरेक्ट भेटू आपण पंपावरती. So bye. अतिशय सुंदर असा रोड आहे, बघू शकता तुम्ही. एक बाजूने गावाकडील रस्ते, हा जो काही प्रकार आहे तुम्ही बघू शकताय. मोटर व्हेकलच्या माध्यमातून हा बनवलेला हा खडीचा रस्ता आहे.
हा,
हर्षद भाई, कसला रस्ता आहे?
खडीचा रस्ता
एक नंबर रस्ता की नाही?
एक नंबर.
हा, सो फायनली आता हा बघा तुकाराम भांडाचा यांचा फार्म हाऊस. तर आपल्याला दोनच मिनिटात शेरडा आडव्या शेरडा आडवी आल्यामुळे आम्हाला थोडंसं अडचण आली कॅमेरासाठी. काय पण म्हणा, खूप दिवसातून ब्लॉग शूट करतोय आणि माझ्या सोबतीला तो माझा मित्र आहे, तो म्हणजे आमचा हर्षद भाई उर्फ इष्टे. इष्टे या नावाने फेमस असलेला आमचा हा मित्र, सारथी, सोबती. काय कारणास्तव तो माझा मित्र झाला, तो भाग दोन झाला. तसाच तू असू द्या, काही गोष्टींना पर्याय नसतो, म्हणून तो माझा फ्रेंड झाला. सो आता बघू आपण समोर, ॲटलिस्ट चलता चलता हा आमच्या कार्तिकचा बंगला, ते रामभाऊ बोडकेंचा. रादर दॅन अतिशय इंटरेस्टिंग विषय की खूप दिवसातून ब्लॉग शूट करायचा योग आला. आम्ही संपलेले, वीस टक्के कॅमेरा चार्जिंग राहिलेले आहे, तो आपण ट्राय करू तेवढंच. सो आता भेटू डायरेक्ट पंपावरती. चार्जिंग पूर्णपणे ऑफ झालेलं आहे. सो हर्षद बाय, ओके.
ओके.
विषय काय, हा जो तळा आहे आणि इथं आमच्या दादांचा जो से फार्म हाऊस आहे, फार्म हाऊस.
मळा
हे बघा आमचे दादासाहेब आलेत, आमच्या हर्षद भाईंचा खास माणूस दादा.
दादा लांब लांब ना आले, ते कसरत घेतली त्यांचं. रॉमीला बोलवा.
रॉमी बांधलेला आहे चालूला आता.
तुम्ही सकाळ सकाळ आलात मळ्यात, कसं काय आलात तुम्ही?
मळ्यात यावं लागतं सकाळ सकाळ राजे, काम लय आपल्या माग, आपल्याशिवाय चालत नाही काय.
अरे बापरे, सकाळ सकाळ म्हणलं हर्षद भाई म्हणले हर्षद भाई म्हणले की आपण जाऊन येऊ, फिरून येऊ.
हर्षद भाई.
आणि ते काय तुम्ही तसलं व्हिडिओ करताय म्हण, ते बंद बंद केलं तर चालू करा म्हणले हर्षद भाई.
हा हा ठीक आहे ठीक आहे.
तर हर्षद भाईच्या शब्दामुळे आपल्याला काय करणार तो चालू करावं लागले.
हर्षद भाईचा शब्द म्हणजे ही
हां, ह्याच्यात आमच्या कॅमेऱ्यात काय आलंय, सोळा टक्के चार्जिंग राहिले.
चार्जिंग आहे.
तुम्ही दिसल्यामुळे आम्ही थोडंसं चालू केलं.
अच्छा अच्छा, या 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 माघारी या, मी आहे तोपर्यंत.
सो आता आम्ही तेल घेऊन येऊ, ओके ना? आल्यावर भेटू मग, ठीक आहे, बाय.
हा ठीक आहे, Bye bye.
आणि सो आता फायनली आता आम्ही हायवेला लागलेलो आहे. बघा, highway road, national highway number काय असेल ते पासष्ट बिसष्ट पासष्टच आहे बहुतेक, तुम्ही बघू शकताय. जातो आता आम्ही दोन मिनिटात पंपावर जातोय. ओ अध्यक्ष चला की. आणि आमचे मित्र गाठ पडले ते. नमस्कार. नमस्कार. काय खूप दिवसातून गाठ पडली तुमची, काय भानगड, कुठं असता होता? हा, चार्जिंग कमी असल्यामुळे व्हिडिओ थोडासा शॉर्ट बनतोय. आणि हा आता फायनली आम्ही आलेलो पंपावरती. जरा लेडीज असल्यामुळे पंपाचे नेचर लावतो आम्ही. का हो बटे साहेब, अहो दोन शब्द बोला या. त्याच्या आला आमच्या पंपावर ते वाईस चीफ चीफ गेस्ट पळून गेलेत आता. हर्षद भाई दर दर आहे भरलंय का ड्रम आपलं? ते बत्तीसशे चौतीसशे रुपये झाले. गाडीचं आमचं टोपण जरा खराब झालं नाही. खूप दिवसातून शूट करण्याच्या रांदात एकमेव माणूस आहे आमचा हर्षद भाई. आपण कुठे आलो रे सांग?
पेट्रोल पंपावर.
हा, चाळीस लिटर भरायच्यात बरोबर. हे चाळीस लिटर थोडं गाडीत टाका, आम्हाला गाडीत पळवायला लागते इकडे तिकडे. फायनली आता ड्रम गाडी सगळं पॅक झालेलं आहे. सो आता जातो आम्ही. बाय. चार्जिंग पूर्ण दोन टक्केवर आले. हे बस रे बाबा, थोडं ड्रम ठेवून द्यावं आम्हाला. आणि सो आता ब्लॉग आम्ही बंद करतोय. एक दोन चार मिनिटात व्हिडिओ झाला असेल. हर्षद भाई सांग रे त्यांना आपलं काय प्रॉब्लेम आहे.
चार्जिंग संपलेले आहे.
आमच्या कॅमेऱ्याची चार्जिंग जे आहे पूर्ण डिस पाच टक्क्यावर आलेले आहे.
पाच.
आणि आता हर्षद भाई बाय बोल सगळ्याला, सगळ्याला बाय.
बाय बाय.
इथूनच आता आम्ही सगळ्यांना ब्लॉगचा एंड करू. सो आता भेटू आपण सर्वांना नेक्स्ट ब्लॉगमध्ये. So bye bye all of you, okay bye.